नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज नवीन आठवडा सुरू झालेला आहे आणि नवा विषय मिळतोच आपल्याला, कारण हे सरकार सध्याचं जे जे प्रताप करत आहे त्यामुळे विषयाला काही तोटा नाही. रोज काही ना काही कॉन्ट्रोवर्सी सुरू असते. आज जर बातम्या बघितल्या असतील आपण तर अजितदादा पवार यांचा पक्ष, सुनील तटकरे त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि एकनाथ शिंदेचे रायगड जिल्ह्यातील नेते यांची जुंपलेली आहे. दोघेही एकमेकांचे कपडे फाडतायत, खालच्या पातळीवर जाऊन टीका करतायत. राष्ट्रवादी काँग्रेसचे या नेत्यांनी सांगितले की जे गुवाहाटीमध्ये जाऊन दारू पिऊन नाचले त्यांनी काही बोलू नये आमच्यावरती. त्या ठिकाणचे आमदार जे आहेत त्यांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी आरोप केलेले आहेत. आरोप केलेत म्हणजे आरोपांना उत्तर खरं तर त्यांनी दिलं, कारण त्यांनी ज्या प्रकारे सुनील तटकरेंवरती टीका केली रायगड जिल्ह्याच्या नेत्यांनी, म्हणजे महेंद्र थोरवे असतील आणि भरत गोगावलेंचे अन्य आमदार जे असतील ते सातत्याने टीका करतायत त्यांच्यावरती आणि एकमेकांवरती गंभीर आरोप करतायत. कोणी भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, बाकी एकूण व्यवहार, नैतिकता याच्याबद्दल एकमेकांच्या प्रश्न उपस्थित करतायत. दोघंही एकमेकाचे वस्त्रहरण करत असल्यामुळे काय लायकीचे नेते आणि काय लायकीच्या नेत्यांचं सरकार आपल्याला मिळालेलं आहे हे सुद्धा कळत आहे. दुसरीकडे जालिंदर सुपेकर हे पोलीस महानिरीक्षक जे आहेत वैष्णवी हगवणे प्रकरणात त्यांनी कित्येक लोकांना शस्त्रपरवाने दिले. आता यावेळी जर महाविकास आघाडी सरकार असतं आणि गृहमंत्री कोणी असतं महाविकास आघाडी सरकारचं, तुम्हाला माहिती आहे की अनिल देशमुख होते, मग दिलीप वळसे पाटील होते, तर हे संपूर्ण सरकार भ्रष्टाचाराच्या चिखलात बुडालेलं आहे असं छाती पिटून फडणवीसांनी सांगितलं असतं. मग आता हे वाटेल तसे शस्त्रास्त्र परवाने देत आहेत आणि ते काही विशिष्ट व्यवहार केल्याशिवाय देत असतील, मग यांच्यावरती आरोप करायचे नाही. गृहखाते कोणाच्या हातात आहे? ललित पाटील जो ड्रग्सच्या धंद्यातला तो तुरुंगात, तो ससून हॉस्पिटलमधून पळून जातो. अनेक ठिकाणी गुंडगिरी चाललेली, बीड असेल की अन्य ठिकाणी पोलिसांच्या बदल्यांमधले भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. मग हे गृहखातं सडलेलं आहे असं म्हणायचं की नाही? पण नाही, कारण हे पवित्र सरकार आहे असं आपण म्हटलं पाहिजे.
फडणवीस तर मध्ये एक्सप्रेस अड्डा या कार्यक्रमात म्हणाले की भ्रष्टाचार आम्ही खपवून घेणार नाही, अजिबात खपवून घेणार नाही म्हणाले. काय करताय तुम्ही भ्रष्टाचाराचा? आता एक भ्रष्टाचार तर उघड उघड दिसतोय जो अजितदादा पवारांनीच कबूल केलाय की लाडक्या बहिणीच्या जी योजना होती ती योजना आम्ही जेव्हा सुरू केली तेव्हा लगेच थोड्या दिवसांनी आचारसंहिता लागली आणि त्यामुळे ह्या योजनेच्या संबंधी पडताळणी करायला वेळ नव्हता. अरे पडताळणी करायला वेळ नव्हता हे तुम्हाला दिसतंय ना. मग योजना तुम्ही तुमचं सरकार आल्यानंतर सुरू करायची, जाहीर करायची. पण तुम्हाला माहिती होतं की लोकसभेत तुम्हाला रट्टा मिळाला आहे पाठीत आणि आता आपला पराभव होणार या चिंतेने व्याकुळ होऊन तुम्ही घाईघाईत योजना जाहीर केली आणि मग दणादण अनेक लाडक्या बहिणींनी फायदा घेतला की ज्या त्याला पात्र नव्हत्या. 2.5 लाख ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्याच्या खालच्या लोकांसाठी ही योजना असताना त्या अनेक बहिणींनी त्याचा फायदा घेतला. आता तर लक्षात येते की अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी, महिला कर्मचाऱ्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि मग सांगण्यात येत होतं की नाही नाही आम्ही ज्या ज्या 9 महिने हे पैसे दिले असे चुकीच्या लोकांना अनेक, पण आम्ही काही परत घेणार नाही, पण आता आम्ही कठोर निकष लावू असं म्हटलं गेलं. हे केवळ निवडणुकीत महायुतीचं सरकारला विजय मिळाल्यानंतर, त्याच्या अगोदर नाही म्हणाले. हे पैसे तुमच्या घरचे पैसे आहेत का? ते आमचे करदात्यांचे पैसे आहेत ते. अपात्र लोकांना तुम्ही पैसे का दिले मुळात, आणि दिले असले तर वसूल का नाही करायचे ते? मुळात ही योजना सुरू करण्याची घाई काय केली तुम्ही? आता याला भ्रष्टाचार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हा भ्रष्टाचार असा आहे की योजना सरसकट जवळजवळ सगळ्यांना लागू आहे असं एकूण चित्र निर्माण करायचं, मतं मिळवायची आणि मग सांगायचं विजय मिळाला की आम्ही आता कठोर निकष राहू. म्हणजे हा भ्रष्टाचार नाही आहे, वैचारिक भ्रष्टाचार नाही आहे. म्हणजे केवळ तुम्ही लोकांना भुलवण्यासाठी ही योजना सुरू केली, सरसकट सगळ्यांनाच ती लागू असेल महिलांना असं एकूण चित्र निर्माण केलं, जाहिराती केल्या. आता हा जो भ्रष्टाचार, आणि अजितदादा याला अजितदादांनीच कबूल केलं की हो अशा अशा काही गोष्टी उजेडात येत आहेत म्हणून. मग याला जबाबदार तुम्ही आहात. तुमचं सरकार, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा, उपमुख्यमंत्री फडणवीस होते आणि आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि ते म्हणतात की आम्ही भ्रष्टाचार खपवून घेणार नाही. अरे भ्रष्टाचार तुम्ही सातत्याने खपवून घेताय. आता हा जो भ्रष्टाचार आहे जो सर्वोच्च न्यायालयाने उघडकीस आणला गेल्या आठवड्यात की ठाणे भाईंदर बोगदा आणि उन्नत मार्ग, तुम्हाला माहिती आहे की MMRDAने ती निविदा दिली होती, ती मंजूर म्हणजे L&Tची मंजूर केली नाही आणि ती दुसऱ्या कंपनीला दिली, मेधा इंजिनिअरिंग यांची लाडकी कंपनी. आणि मग का L&Tला दिली नाही? ज्या L&Tने सेंट्रल विस्टा हा प्रोजेक्ट संसदेचा जे ते कॉन्ट्रॅक्ट तिला मिळालं, L&Tच्या दर्जाबद्दल कोणालाही प्रश्न नाही.
फडणवीस असोत, उद्धव ठाकरे असोत, राज ठाकरे असोत किंवा अजितदादा असोत, सगळ्यांनी L&Tचं वेळोवेळी कौतुक केलेलं आहे. मग हे मात्र आयत्यावेळी L&Tला कॉन्ट्रॅक्ट दिलं नाही, तिची निविदा कमी असू नये, कमी खर्चाची, MMRDA दिलं नाही. आणि मग सांगितलं की कारणं काय सांगायची आम्हाला काही गरज नाही म्हणून. आणि उच्च न्यायालयाने ते मान्य केलं. मग SupremeCourt आत गेल्यानंतर थपडा बसल्या चांगल्या सणसणीत की तुम्ही याच्यात पारदर्शकता नाही आहे मुळात, आणि कारणं सांगितले नाहीत, का नाही सांगितली कारणं? आणि मग त्या वकिलांनी सांगितलं सरकारच्या, म्हणजे MMRDAच्या, की म्हणे 3,000 कोटी रुपये या रकमेपेक्षा बाकीच्या गोष्टी महत्त्वाच्या. अरे सुप्रीम कोर्टाने विचारलं 3,000 कोटी रुपये वाचणारे जर L&Tला दिलं तर, किंवा या कंपनीने ओव्हरप्राईस केलेली आहेत, जास्त किंमत सांगितलेली आहे, 3,000 कोटी कमी किंमत आहे का म्हणून? पब्लिकचा आहे ना पैसा हा. सुप्रीम कोर्टाने कान उघाडणी केली, सणसणीत ताशेरे झाडल्यानंतर मग MMRDAचे डोळे उघडले आणि मग रद्द केलं ते कंत्राट. हे कोणाच्या हातात आहे हे सगळं? MMRDA असेल, नगर विकास मंत्रालय, हे एकनाथ शिंदे सांभाळतात. आणि हे जेव्हा कॉन्ट्रॅक्ट दिलं तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. आता आदित्य ठाकरेंनी असा प्रश्न केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे सगळं पुढे आलेलं आहे ते एकनाथ शिंदे याला जबाबदार आहेत. केवळ MMRDAच्या अधिकाऱ्यांवरती सगळं पावती फाडून चालणार नाही. MMRDAचा दोष आहेच ह्याच्यात, अधिकाऱ्यांवर कारवाई करा, पण हे खातं एकनाथ शिंदेंच्याकडे होतं. त्यामुळे आदित्य ठाकरे यांनी मागणी अशी केली आहे, ते तर एकनाथ शिंदेंना भ्रष्टनाथ असंच म्हणतात, ते म्हणतात, मी तुम्हाला सांगतो, आणि वारंवार म्हणतात. त्यांनी म्हटलं आहे की तुम्ही यांचा राजीनामा घ्या, यांना बाजूला करा त्याच्यातनं, जोपर्यंत आणि EOWची तरी चौकशी नेमा किंवा काही ED नेमा, त्याच्यावरती न्यायालयीन चौकशी नेमा, किंवा मी म्हणतो की फडणवीसांची लाडकी SIT असते, काही झालं की SIT चौकशी नेमतात ना, ती करा सुरू, आणि मग तोपर्यंत यांना बाजूला करा, त्या खात्यामधनं किमान बाजूला करा, राजीनामा द्या, असं स्वतः यांनी आदित्य ठाकरे यांनी मागणी केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे आदित्य ठाकरेंचं की हे सगळा हा जो सगळा व्यवहार झाला जो इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात, आणि मग स्वतःला इन्फ्रामॅन म्हणतात, हे स्वतःला म्हणून घेतात, डेव्हलपमेंट मॅन म्हणतात स्वतःला, मध्यंतरी ते बुलडोझर बाबा असं मला म्हणतात, तसं स्वतःची स्वतःच पाठ थोपटून घेतली होती एकनाथ शिंदे. मग बुलडोझर वाटेल तसा चालवण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने बिनपाण्याने केली जेव्हा उत्तर प्रदेशची आणि महाराष्ट्र सरकारची आणि सगळ्यांचीच, तेव्हा यांचे डोळे उघडल्यामध्ये बुलडोजर बाबा म्हणून घेणं थांबवलं आहे या एकनाथ शिंदे. आता ठाणे भाईंदर बोगदा आणि उन्नत मार्गाची निविदा रद्द झालेली आहे. हा एक प्रकारे 3000 कोटी रुपये वाचले त्याच्यामध्ये, आणि ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या प्रकरणी आदित्य ठाकरे राजीनामा मागतात. दुसरी गोष्ट, आदित्य ठाकरेंनी सांगितलं की गेल्या आठवड्यात मुंबईमध्ये जे प्रचंड पाऊस पडला, अभूतपूर्व पाऊस पडला, हे खरं आहे. आणि त्यावेळी सगळी मुंबई एक प्रकारे मुंबईच काय तुंबापुरी म्हणतात, आणि मग मेट्रो स्टेशन वरळीचं पाण्याखाली गेलं, अनेक ठिकाणी पाणी साचलं. या प्रकरणात देखील आदित्य ठाकरे यांनी जबाबदार धरलेल्या मुख्यतः, कारण हे बघा, एकनाथ शिंदे एक तर पालकमंत्री सुद्धा आहेत, मुंबईचे एक पालकमंत्री ते आहेत, AshishShelar सुद्धा आहेत. आणि या प्रकरणामध्ये आणि आणखीन एक आहे, या प्रकरणामध्ये याला कोण जबाबदारी याची चौकशी व्हायला पाहिजे. ठिकठिकाणी पाणी का साचलं, नालेसफाई का झाली नाही, कॉन्ट्रॅक्ट कशी दिली गेली याची चौकशी करा असं आदित्य ठाकरे वारंवार म्हणतात. मला आठवते की 2 वर्षांपूर्वी जेव्हा रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचं काम घेणार आम्ही हाती आणि मुंबई खड्डेमुक्त करणार अशी घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली, त्यावेळी या कॉन्ट्रॅक्टर्सना 600-650 कोटी ॲडव्हान्स देण्याचा विचार होता. तेव्हा हे ॲडव्हान्स रक्कम द्यायची नाही त्यांना, यासाठी राज्यपालांकडे आदित्य ठाकरे यांनी पत्र लिहिलं होतं, हे ॲडव्हान्स देऊ नका तुम्ही त्यांना म्हणून. अशा अनेक गोष्टी आदित्य ठाकरे यांनी समोर आणलेल्या आहेत आणि सातत्याने महापालिकेतला भ्रष्टाचार सुद्धा ते समोर आणले. त्यांनी भ्रष्टाचार समोर केला की मग जसं भारतीय जनता पक्षाचं मुळातच धोरण असतं, काही झालं, काही चूक दिसली, काही भ्रष्टाचार दिसलं की मग नेहरूंच्या काळापासून ते काढतात. तसं ते महाविकास आघाडीच्या काळात काय झालं, मग पृथ्वीराज चव्हाणांच्या काळात अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना काय झालं, शरद पवारांच्या काळात काय झालं, हे सगळं काढतात. त्याला काही अर्थ नाही. तुम्ही आजच्या प्रश्नांबद्दल बोला, कारण तुमचं सरकार आहे आता. आता या सरकारच्या काळामध्ये कसे घोटाळे होत आहेत हे तुम्हाला मी सांगतो, पुन्हा सांगतो. आणि म्हणून हा भ्रष्टाचार किती तुडुंब आहे तुम्हाला सांगतो. जसा हा नैतिक भ्रष्टाचार कुठला आहे की खोटी आश्वासनं देऊन, म्हणजे खोटी म्हणजे सरसकट सगळ्या बहिणींना जणू आम्ही फायदा देणार आहोत असं करून महिलांची मतं घ्यायची आणि मग त्यानंतर काटछाट करायची, ही चुकीची गोष्ट. याखेरीज डोक्यावर कर्ज किती आहे, तूट किती आहे, 2-2 लाख काठ कोटी रुपयांची तूट करून ठेवली यांनी आणि वाटेल ते केलं, वाटेल ती आश्वासनं दिली, अनेक महामंडळं काढली. आणि स्वतः फडणवीसांनी, मी परवा तुम्हाला सांगितलं, फडणवीस स्वतः म्हणाले अशा आम्ही अनेक अनेक गोष्टी केलेल्या आहेत म्हणून हसत हसत ते म्हणाले. मतांसाठी, केवळ विजय मिळवण्यासाठी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था खड्ड्यात घातली, महाराष्ट्राची तिजोरी खाली करायला सुरुवात केली यांनी. आज बघा BSTची काय अवस्था झालेली आहे. BSTकडे बस खरेदी करायला पैसे नाहीत, बसेस कमी आहेत मुंबईत. ST महामंडळाचे 12 वाजता, ST महामंडळाचे ST कर्मचाऱ्यांचे एक नेते श्रीरंग बरगे हे वारंवार या प्रश्नाकडे लक्ष वेधतात. त्यांनी तर लेखच लिहिला आहे कालच्या अंकात आणि ते सातत्याने लेख लिहिलेत त्यांनी, कित्येक म्हणजे काही शेकड्यात लेख लिहिलेत. STची अवस्था कशी झाली भंगार म्हणून, संपूर्ण गैरव्यवस्थापन, भ्रष्टाचार असेल, योग्य वेळी निर्णय न घेणं असेल, हे सातत्याने मांडतात बर्गे. ST महामंडळाचे इथे 12 वाजता. शेतकऱ्यांना आम्ही ज्या आधारभाव आपण सांगतो, ज्या भावाला खरेदी करू ते खरेदी केली जात नाही. अनेक शेतकरी अक्षरशः जे आश्वासनं दिले, जे नुकसान झाले, नुकसान भरपाई वेळेवर मिळत नाही. अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्रामध्ये आणि कुठल्याही गोष्टीला पैसे कमी पडतायत कारण यांनी वाटते तसा बेबंदपणे खर्च केला निवडून येण्यासाठी, हे लक्षात घ्या. तिजोरी खाली केलेली आहे त्यांनी. आता तुम्हाला सांगतो यांची पद्धत काय की बघा, हे कॉन्ट्रॅक्ट्स देताना म्हणजे ठेकेदार सरकार जे होतं एकनाथ शिंदेंचं, कॉन्ट्रॅक्ट देताना पहिल्यांदा ते काय करतात की 10-15% खर्चच वाढवून ठेवायचा. म्हणजे समजा 5,000 कोटी खर्च येणार असेल मुळात प्रकल्पाला, तर त्यात एक 10 ते 15% वाढवून ती फिगर 5,000ची 10-15% त्यात ॲड करून ती फिगर मोठी करायची. त्याच्यानंतर मग दुसरा जेव्हा टप्पा येतो तेव्हा 2-3 मर्जीतल्या कंपन्या याच त्याच्यात पात्र होतील अशा रीतीने टेंडरची रचना करायची, 2-3 लाडक्या कंपन्या. मग ते टेंडर भरताना या लाडक्या कंपन्या 20-25% जास्त यांनी दराने ते भरतात आणि मग त्याच्यापैकी एकाला कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकायचा. आता हे त्याच्यामुळे कॉस्ट वाढते प्रकल्पाची. कॉस्ट वाढली तर यांचं काय होत जाते, मग एकनाथ शिंदे असो सरकारचं काय जातं याच्यामध्ये? आपण पैसे भरणार त्याच्यात, किंवा मग टोल वाढवायचा रस्त्याचं काम असेल तर.
वाहनचालक देतील नाही तर मरतील, आपल्याला काय करायचं आहे, अशी भावना असते. अनेक राजकीय नेत्यांना फुकटामध्ये म्हणजे टोल मुक्तीच असते त्यांना काही रस्त्यांवर. आता बऱ्यापैकी टोल मुक्ती झाली असेल तरी काही रस्त्यांवर टोल द्यावा लागतो ना. समजा तुम्ही अटल सेतूवरनं गेलात तर मोठा टोल आहे त्याच्यात, पण अनेक नेत्यांना तो टोल नसतो, पास असतो त्यांच्याकडे, फुकटात जाता येतं त्यांना. आता दुसरी गोष्ट बघा, MIDCकडनं लोकसभा निवडणुका व्हायच्या होत्या. MIDC Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ, तेही आता त्याचा व्यवस्थापन नीट केल्यामुळे त्याचंही संपूर्ण आर्थिक ताळेबंद कोसळलेलं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही, योग्य वेळी योग्य निर्णय न घेतल्यामुळे. आता त्या MIDCने 37,000 कोटींच्या कामांचं टेंडर काढलं लोकसभा निवडणुकीपूर्वी, बजेट 10% वाढवलं आणि म्हणजे 4,000 कोटींनी बजेट वाढवलं ते काय वेगवेगळ्या कामांचं, आणि ठेकेदारांनी 20 ते 25% वाढीव दर दिला, वाढीव दर भरला, त्या वाढीव दराने टेंडर भरलं, 10,000 कोटींचा ॲडिशनल बोजा पडला. स्वतः रोहित पवार जे आमदार, त्यांनीच ही सगळी फिगर दिली, त्यांनी स्वतः हे आरोप केले, आमदार आहेत ते. दुसरी गोष्ट, समृद्धी महामार्ग पॅकेज क्रमांक 11, 1900 कोटीचा मूळ खर्च होता कामाचा, 2700 कोटी रुपयांना टेंडर दिलं. नांदेड जालना टप्पा रस्त्याचं 11,442 कोटींवरनं 15,554 कोटींवर खर्च गेला. पुणे रिंग रोड 16,618 कोटी हा मूळ खर्च होता, पुण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रकल्प, तो खर्च 42,710 कोटींवर गेला. म्हणजे बघा, बारांच्या जवळजवळ सोळा नाही 20 22 26 कोटी, 26,000 कोटी रुपये वाढवले. म्हणजे काय बघा, काय लूटमार चालली आहे बघा. म्हणजे आपण वाढीव टॅक्स भरायचे वाटेल तसे छोट्या छोट्या वस्तूंवर, आणि यांनी मजा मारायची, यांनी आणि ठेकेदारांनी मिळून धमाल करायची, आणि मग त्याच पैशातनं थोडेफार द्यायचे पैसे. कोणी आजारी पडलं, जखमी झालं, त्यांना पैसे देताना आम्ही कसे करणं आहोत, आधुनिक करणं आहोत असं दाखवायचं. हा यांचा फंडा आहे. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री हा असा असतो. हा बघा, मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री असं म्हणणारे हे एकनाथ शिंदे यांची ही पॉलिसी आहे बघा. आता विरार अलिबाग मल्टीमोडल जो काय तो जो प्रकल्प, तर तो 20,000वरनं 26,000 कोटींवर गेला. नागपूर चंद्रपूर महामार्ग हाही 3200 कोटी रुपयांनी काहीतरी वाढला. नागपूर गोंदिया 3252 कोटींनी वाढला.
हे सगळे रस्त्यांचे प्रकल्प, बोगदा असेल, उन्नत मार्ग असेल, त्यांचे प्रकल्पांचे खर्च वारे रिंग रोड असेल, वाटेल तसे वाढवले आहेत. ठेकेदारांची धन करणं आणि हे तुम्हाला आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे, जास्त किमतीला तुम्ही तुमचं टेंडर मंजूर केलेलं आहे, मग आमचं काय, आमचाही विचार करा, कारण आम्ही तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. असं हे सगळं चाललेलं आहे, लक्षात घ्या तुम्ही. आता बघा, शेतकऱ्यांना 30 रुपये लिटर दराने खरेदी करतात दूध. आता जे आश्रमशाळा सरकारने काढलेल्या आहेत ना, त्यांच्यासाठी 142 रुपये लिटरनी आम्ही खरेदी केलेले आहे असं दाखवून, म्हणजे 30 रुपयाचं दूध 142ला खरेदी केलं असं दाखवून कोणी हात मारला असेल याच्यात, म्हणजे बघा म्हणजे काय चाललंय बघा. 142 रुपये लिटर दूध आहे. मी रोज दूध आणतो मुंबईमध्ये, ते किती असतं समजा 72, 74, 76 रुपये लिटर, 142 रुपये. नंतर मग हा 81 कोटीचा घोटाळा असणार. नंतर एका पर्टिक्युलर कंपनीला फायदा व्हावा म्हणून गणवेश योजनेमध्ये बदल करण्यात आला. तुम्हाला माहिती आहे, दीपक केसरकर हे अतिशय नम्रपणे मिठास भाषेमध्ये बोलत असतात, फार सभ्य आणि सुसंस्कृत असल्याचं एकूण नाव आणतात. सुदैवाने त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही, महाराष्ट्रावरती उपकारच केले एक प्रकारे फडणवीसांनी किंवा महायुती सरकारने. पण गणवेश घोटाळा, शासन आपल्या दारी हे जे कार्यक्रम होता त्याची जाहिरात करण्यासाठी यांनी 52 कोटी रुपये खर्च केले. शासकीय योजनांच्या प्रसिद्धीसाठी 270 कोटी रुपये खर्च केले. आपण जो टॅक्समधनं पैसा भरतो त्याच्यातनं हे वाटेल तसा खर्च करतात, जणू काय तो ते स्वतःच्या खिशातनं देतात असं दाखवतात, आणि जो त्यांच्या खिशातनं देतात असा आपल्याला भास होतो तोही अनेक बाबतीमध्ये हात मारलेला असतो. वाटेल त्या किमतीला रस्त्याची, तुम्हाला सांगितलं मेट्रोची, वाटेल त्या किमतीला कॉन्ट्रॅक्ट द्यायची आणि हात मारायचा. हा सगळा पद्धतशीर प्रयत्न सुरू झालेला आहे. AdityaThackeray असतील, रोहित पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते असतील, शरद पवार गटाचे, हे आवाज उठवतात याच्याबद्दल. अजून जोरदारपणे आवाज उठवला पाहिजे. हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, तेही प्रामाणिकपणे काम करतात, जोरात आवाज उठवतात. संघटितपणे या भ्रष्टाचाराला लगाम लावला पाहिजे.
विधिमंडळात हे प्रश्न उपस्थित केलेच पाहिजेत, पण रस्त्यावरची लढाई केली पाहिजे, त्याच्याशिवाय या भ्रष्टाचारास आळा घातला जाणार नाही. आणि फडणवीस जे म्हणतात आम्ही भ्रष्टाचाराला आळा घालू, मग चौकशी का नेमत नाही आहेत? महाविकास आघाडीच्या एकेका प्रकरणावरनं तुम्ही मागणी करायचा आणि मग तुम्ही लगेच SIT नेमू, ED लावू, CBI लावू. आता या यंत्रणा कुठे गेल्यात हे फडणवीसांनी सांगावं. म्हणून एकनाथ शिंदे यांचा राजीनामा मागणार का हा प्रश्न आहे. आणि राजीनामा मागणार नसाल तर त्यांना चौकशी त्यांची होणार का आणि चौकशी सुरू असताना त्यांना बाजूला ठेवणार का, खात्यातनं बाजूला करणार का? किमान नगरविकास खातं, MMRDA वगैरे हे खातं त्यांच्या हातातनं काढून घेतली पाहिजेत. खुद्द फडणवीसांनी हातात घ्यावी ती खाती, अशी मागणी आहे. आता स्वतः फडणवीस याबद्दल काय करतात ते बघावं लागेल, नाहीतर त्यांच्या पोपटपंचीवर, त्यांच्या आश्वासनांवरती कोणाचाही काडी मात्र विश्वास उरणार नाही. मुळातच तो विश्वास कमी झाला आहे. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.